भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस या कालावधीत भारताचे संविधान लिहिले आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या देशाला समर्पित केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी झाली. तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाबद्दल देशाच्या संविधान सभेचे पहिले अध्यक्ष आणि भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी म्हटले, अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसल्या बसल्या मी दैनंदिन कामाचे निरीक्षण करत असे. त्यामुळे इतर कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी गोष्ट माझ्या लक्षात आली. मसुदा समितीच्या सदस्यांनी आणि विशेषतः तिचे अध्यक्ष डॉक्टर आंबेडकरांनी तब्येत साथ देत नसतानाही ज्या उत्साहाने आणि झोकून देऊन काम केले त्याला तोड नाही. मसुदा समितीवर त्यांची करण्यात आलेली निवड आणि त्यांना देण्यात आलेले अध्यक्षपद या इतका दुसरा कोणताही उत्तम निर्णय असू शकत नाही. डॉक्टर आंबेडकरांनी या निवडीला केवळ न्यायच दिला नाही, तर राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याचे अतिशय दैदिप्यमान असे कार्य केले. डॉक्टर आंबेडकर भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याच्या कामात व्यग्र असताना त्यांचे एक निकटचे सहकारी डॉक्टर भोगराजू पट्टभी सीतारामय्या यांनी म्हटले, वाटेत येणारे अडथळे उद्ध्वस्त करत पुढे जाणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांच्या प्रचंड बुद्धिमत्तेचे स्टील रोलर इंटेलेक्ट असे वर्णन केले आहे. भारताचे माजी वित्तमंत्री व मसुदा समितीचे एक सन्माननीय सदस्य टी टी कृष्णमाचारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा, संविधान लेखनाच्या जबाबदारीचा पुढील शब्दात उल्लेख केला आहे. या सभागृहाला, घटना समितीला याची कदाचित जाणीव असेल की मसुदा समितीत नियुक्त केलेल्या सात सदस्यापैकी एकाने राजीनामा दिला आणि त्यामुळे तिथे दुसऱ्याची निवड करावी लागली. एका सदस्याचा मृत्यू झाला, परंतु त्याच्या जागी कोणाची नियुक्ती करण्यात आली नाही. एक जण दूर अमेरिकेत होते आणि त्याच्या जागीही कोणाला नेमण्यात आले नाही. आणखी एक सदस्य राज्यव्यवस्थेशी संबंधित व्यवहारामध्ये गुंतून पडले होते आणि त्यामुळे समितीच्या कामकाजात त्यांचे योगदान नसल्यासारखेच होते. आणखी एक दोघे दिल्लीपासून लांबच्या ठिकाणी होते आणि कदाचित प्रकृतीच्या कारणामुळे ते समितीच्या कामकाजात सहभागी होऊ शकले नाहीत. त्यामुळे परिस्थिती अशी उद्भवली की डॉक्टर आंबेडकरांनी ही जबाबदारी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडली. हे महत्कार्य पूर्ण केल्याबद्दल आम्ही त्यांच्याबद्दल कृतज्ञ आहोत. राज्यघटनेच्या निर्मितीचे अतिशय भव्य आणि प्रचंड कार्य करताना बाबासाहेबांनी कोणत्याही मोहाला वा दबावाला बळी न पडता अशक्यप्राय आव्हाने समोर असतानाही उंच झाडे व खुरट्या झुडपांचे अडथळे चिरडत मार्गक्रमण केले आणि कोणत्याही परिणामाचा विचार न करता स्वतःला योग्य वाटेल तेच त्यांनी केले, असा अभिप्राय सीतारामय्या यांनी नोंदवला आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या राज्यघटनेच्या निर्मितीत यथार्थ योगदानाबद्दल पंडित जवाहरलाल नेहरू यांचे चरित्रकार मायकेल ब्रेशर यांनी डॉक्टर आंबेडकरांचे वर्णन केले ते असे: भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार आणि नव्या राज्यघटनेच्या निर्मितीच्या मोहिमेतील सरसेनापती. डॉक्टर आंबेडकरांचे एक सहकारी पी एन कृष्णमणी यांनी भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीतील त्यांचे योगदान अतिशय समर्पकपणे सारांश रूपाने मांडले. ते म्हणतात, भारताच्या घटना समितीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेबद्दल लिहिणे हे स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेच्या उत्क्रांतीचा इतिहास लिहिण्यासारखे आहे. यापेक्षा वेगळे काही सांगायला हवे का? घटना समितीतील डॉक्टर आंबेडकरांचे एक सहकारी एम एल द्विवेदी कामाविषयी म्हणतात, घटना समितीतील राज्यघटनेचा मसुदा सादर करण्याची, त्याविषयी मार्गदर्शन करण्याची आणि त्याचे समर्थन करण्याची अतिशय महत्त्वाची जबाबदारी डॉक्टर आंबेडकरांवर होती. ही जबाबदारी त्यांनी अनन्यसाधारण क्षमता आणि कौशल्याने पार पाडली. ते एक प्रभावी वक्ते होते. विषय मांडणी आणि युक्तिवादाचे असे कौशल्य त्यांच्याकडे होते की घटना समितीत सादर केलेले प्रस्ताव सदैव मंजूर व्हावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांना लोकसभेत श्रद्धांजली अर्पण करताना तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, डॉक्टर आंबेडकर हे आपल्या राज्यघटनेच्या शिल्प शिल्पकारापैकी एक आहेत असे नेहमी म्हटले जाते. भारतीय राज्यघटनेची निर्मिती करण्यासाठी त्यांच्या इतके परिश्रम आणि दक्षता कोणीच घेतली नाही, याबद्दल कोणतीही शंका नाही. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाने सायटेशनमध्ये फ्रेमर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन असे म्हटले आहेच. त्याचबरोबर बारा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी उस्मानिया विद्यापीठाने सुद्धा भारतीय संविधानाचे शिल्पकार असा यथार्थ गौरव सायटेशनमध्ये केलेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.